नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात सर्वदूर मुसळधार पाऊस, मुंबई ठाण्याला 48 तासांचा रेड अलर्ट. नांदेड जिल्ह्यात पुरात 50 म्हशींचा तडफडून मृत्यू. सरकारने राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, बळीराजाच्या मदतीसाठी विशेष अधिवेशन बोलवा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी. मुख्यमंत्री लवकरच शेतकरी कर्जमाफीची घोषणा करतील, मंत्री संजय राठोड यांचा दावा. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पावसाचा आढावा. महाराष्ट्रात 4 लाख हेक्टरवरील पिके पाण्यात, उपाययोजनांचे जिल्हाधिकाऱ्यांना दिले अधिकार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत असून बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात पुण्याहून दिग्रसकडे लग्न समारंभासाठी जात असलेली एक कार पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत कारमधील एकाचा मृत्यू झाला असून 3 जणांना वाचवण्यात प्रशासनाला यश आले आहे. संपूर्ण रात्रीतून प्रशासन, स्थानिक नागरिक बचाव पथक आणि NDRF यांनी युद्ध पातळीवर मदतकार्य सुरू ठेवले होते. यात अमर पौळ, राहुल पौळ, राहुल नवले हे 3 तरुण सुखरूप वाचले, तर दुर्दैवाने विशाल बल्लाळ या तरुणाचा मृत्यू झाला. या मोहिमेत विशेष धाडस दाखवत उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Rishikesh Shinde, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ दहिफळे, पोलीस अंमलदार उत्तरेश्वर केदार यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालत नदीच्या प्रचंड प्रवाहात उडी मारून एका तरुणाचा जीव वाचवला. तसेच पोलीस वाहन चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धनराज सोडगीर यांनी PA सिस्टमचा वापर करून पाण्यात अडकलेल्या तरुणांना सतत धीर दिला. खाकी वर्दीतील ही माणुसकी आणि शौर्य खरंच अभिमानास्पद आहे. पाहुयात ज्याचा जीव वाचवण्यात आला तो तरुण काय म्हणाला ते.
नमस्कार, मी अमर मधुकर पौळ. मी माझी बहीण प्रज्ञा रमेश रोडे हिच्या लग्नासाठी गेलो असता माझा मित्र राहुल नवले, राहुल पौळ, विशाल बल्लाळ. लग्नानंतर आम्ही गावी जात असताना कवडगावच्या ओढ्यामध्ये आमची गाडी वाहून जात होती. तेव्हा मी उडी मारली आणि बाकीचे वाहून गेले. रात्रीची वेळ होती. त्यानंतर मी आमच्या गावचे सरपंच सुभाष नाटकर यांना कॉल केला आणि त्यातच बसलो होतो. काही वेळानंतर मला पोलिसांच्या सायरनचा आवाज आला आणि मी त्यांना सायरनचा आवाज ऐकून जोरजोरात ओरडलो. तेव्हा त्यांच्या टॉर्च वगैरे दिसल्यानंतर मला जरा बरं वाटलं. तेव्हा ते त्यांनी माझ्याकडे आले. पहिल्यांदा दोरी वगैरे फेकली, तेव्हा ती पोलीस ते दोरी वाहून जात होती. त्यानंतर त्यांनी दगडाला बांधून फेकली, ते पण ते वाहून जात होती. नंतर पाईप फेकला त्यांनी, ते पण वाहून जात होता. तेव्हा त्यांनी पोलिसांनी स्वतः रस्सी घेऊन पोहत माझ्याकडे आले, माझ्या कमरेला बांधली आणि मला बाहेर काढलं.
मी राहुल सटवाजी नवले. मी आणि माझा मित्र अमर मधुकर पौळ व विशाल बल्लाळ व राहुल पौळ आम्ही चौघेजणी अमर पौळच्या मावस बहिणीच्या लग्नानिमित्त पुण्यावरून परळीला गावी जात होतो. गावी गेल्याच्यानंतर लग्न झाल्याच्यानंतर आम्ही एक दिवस अमरच्या गावी राहण्याचा निर्णय घेतला. त्याकरिता आम्ही परळीहून परळीहून डिग्रसला येत होतो. तेव्हा येताना आमच्यासोबत अनधिकृत अपघात घडला. त्यामध्ये असे झाले की खूप पाऊस असल्यामुळे आम्हाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आमची गाडी एका ब्रिजवरून पाण्यामध्ये वाहून नदीच्या याने वड्याच्या साहाय्याने नदीच्या याला गेली. तिथनं पुढे आम्ही आधी अमर गाडीमधनं बाहेर पडला. नंतर आम्ही एक एक करून असे चौघेही बाहेर पडलो. आम्ही ते ब्रिजपासनं कमीत कमी 1-1.5 किलोमीटर खाली वाहत गेलो. त्यानंतर आम्हाला एक तासाभराने पोलीस सायलन्सचा आवाज यायला लागला. मग त्यानंतर आम्ही खूप मोठमोठ्याने आवाज देऊ लागलो. त्यानंतर त्यांनी अमरला आधी बाहेर काढले असे ते सायलन माईकमध्ये सांगत होते सर. मग ते ऐकून आम्हाला अजून तिथे थांबण्याचा मोह हे झाला, त्यामुळे आम्ही थांबलो. आणि त्यानंतर पोलीस सहकारी व तेथील गावकरी मंडळी यांच्या साहाय्याने आम्हाला सकाळी बाहेर काढण्यात आले.
बीड पोलिसांच्या या शौर्याला युवा दर्पण लाईव्हचा सलाम आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयातून आज सकाळी 10 दरवाजे 0.5 मीटरने उघडून पूर्णा नदी पात्रात 21,100.40 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असून तसेच खडकपूर्णा धरणातून विसर्ग चालू असल्याने आज सकाळी 7:45 वाजता येलदरी धरणाचे प्रथम 6 आणि नंतर एकूण 10 गेट 0.5 मीटरने उघडण्यात आले आहेत. त्याद्वारे 21,100.40 क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. तसेच येलदरी जलविद्युत केंद्राच्या गेटद्वारेही 2700 क्युसेस पाणी हे पूर्णा नदीपात्रात सोडले जात आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी किंवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल असे पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाने म्हटले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आता बातमी पोलीस अधीक्षकांच्या कारवाईची. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. परळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रघुनाथ नाचन यांनी दिनांक 11/7/2025 रोजी शुभम दशरथ जाधव वय 32 वर्षे राहणार नैकोटा, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी याच्या विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, शिवीगाळ करणे, अवैध शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची परळी शहरात प्रचंड दहशत आहे. त्याच्याविरुद्ध फिर्याद अथवा साक्ष देण्यास कोणीही समोर येत नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी आज दिनांक 18/8/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात LCB Beed व परळी शहर पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक 18/8/2025 रोजी रवानगी करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Shivaji Bantewad, PI Shri Raghunath Nachan, ASI Nitin Guttuwar, police हवालदार किशोर घटमाळ, पंडित पांचाळ, सर्व नेमणूक परळी शहर पोलीस ठाणे यांच्यासह ASI Abhimanyu Awtade, Bibhishan Chavan, Govind Bhatane, Ramchandra Khekan, Sachin Andhale सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. भविष्यातही अशा धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त MPDA अंतर्गत कारवाया करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील गुंडांचे चांगले धाबे दणाणले आहेत. आणि आता एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी. गेवराई तालुक्यात मालेगाव येथे आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी एक अत्यंत धक्कादायक घटना घडली असून आपल्या 2 वर्षाच्या चिमुरडीला_फाशी देऊन नंतर आईने देखील गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली असून या घटनेचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. अंकिता बळीराम घवाडे वय 25 वर्षे या महिलेने आपल्या 2 वर्षाची मुलगी शिवप्रीती घवाडे हिला आपल्या घरातील माळवदाच्या हलकडीला फाशी देऊन नंतर स्वतःही गळफास घेत आपले जीवन संपवले. ही घटना आज दुपारी घडली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आले होते. सदरील प्रकरण कुठल्या कारणामुळे घडले हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. गेवराई पोलीस पुढील तपास करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.